नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता आहे गोवंडी स्टेशनवर आणि तुम्हाला माहितीच आहे आमची आज anniversary आहे. तर मग आम्ही चाललो आहे सेलिब्रेट करायला खारघरला ISKCONला. ISKCON म्हणून टेम्पल आहे, एक दोन महिन्यापूर्वी ओपन झालं आहे. तर कृष्ण भगवानचं आपण तिकडे दर्शनही घेऊया, खूप छान. आणि माझ्याबरोबर बघा कोण आहे, सोजू आणि श्रुती. खूप छान दिसते आज ती. आणि आमची जिनू बघा कशी दिसते, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे हाय कर जिनू. हॅलो. मग चला प्रवासाला सुरुवात करूया. जर तुम्हाला ISKCON TEMPLEला यायचं असेल तर हार्बर लाईनवरून खारघरला यायचं आहे. खारघरवरून त्यांना शेअरिंग होतं आहे वीस रुपये पर पर्सन, आणि जर डायरेक्टच तुम्हाला जर जायचं असेल तर साठ रुपये. ते श्रुतीचं चॉईस आहे जागा की आपण ISKCON TEMPLEला जाऊया. आणि जरा
खूप छान आणि मस्त मंदिर आहे, म्हणून म्हटलं आज तिकडे जाऊया.
गर्दी बघ किती आज.
आज रामनवमी आहे ना.
हो, आज रामनवमी पण आहे. हो, गर्दी बघ. काय बा मग मी हे जुने आणले.
आम्ही आता पोहोचलो आहे श्रीकृष्ण भगवानाच्या मंदिरामध्ये. बघा तुम्ही किती सुंदर आहे मंदिर, पण आज खूप गर्दी आहे रामनवमी असल्यामुळे.
आणि तर आम्ही फायनल पोहोचलो इथे आणि स्टेशनपासून भरपूर लांब आहे. तर तुम्ही आलात तर प्रायव्हेट गाडी बेटर पडेल आणि इथे पार्किंगसाठी आहे तसं पण.
पाय फक्त ओले करायचे.
गर्दी आहे का खूप.
पाण्यात जायचे ना,
जिनू आमची उठली. हो, त्याला पाण्यात जायचं आहे. हो, जाते पाण्यात तू?
गरम आहे ना, पण भाजतंय ना पाय.
नाही, हे सगळं मार्बलचं असेल काय?
हा संगमरवर आहे, संगमरवर.
हो, ते उगाचच करोडोचा खर्च नाही झाला. मस्त वाटतंय पण तिथे प्रसाद, इथं प्रसादाचाही आहे काय?
एवढं ऊन आहे तरी पण हे अजिबात गरम नाहीये.
हा हो ना, अरे आम्ही ऑब्झर्व केलं नाही की पाय नाही भाजतात आमचे, थोडं ऊन असून सुद्धा.
आता इथून आतमध्ये एंट्री मारणार आपण. हा जिनू काय करते? हे कुठे आली तू? पकडते. चल हाय कर. इकडं इकडं बघून हाय. इथं नका बसूया. चल चल. आमचा फायनल दर्शन झालंय, खूप छान झालं दर्शन. थोडीफार गर्दी होती कारण
गर्दी असून पण छान, गर्दी असून पण छान मॅनेज केलं त्यांनी.
हो म्हणजे फोटो वगैरे व्हिडिओ अलाव नाही, तर आम्ही लपून छपून जरा काढले. आणि हवा खूप छान लागते इथे, बघू शकतात. आणि आता एकाना आता बघू, आता एकाना कुठे थोडा वेळ थांबू, जरा फोटोशूट वगैरे जरा करू.
थोडा वेळ किती झालं?
काय इथं काढ इथं. हा बसलाच दमला सजू.
हा
धूप वगैरे
हा हा
वगैरे
वाव, हे पण छान आहेत ना, विठ्ठल गणपतीचे. हे काय आहे, फ्रीज मॅग्नेट आहे का?
ते शंभर शंभर रुपये वाटतं.
हा, हे पण छान आहे ना.
हो हे स्वामींना वगैरे बसायला भारी आहे,
गादी अं, काय सिंह काय ते बोलतात त्याला.
सिंहासन वगैरे बघू शकतो.
ते तिला बघ जिज्ञा ये. हे पण सर्व वस्तू आहेत, तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
जरा
लहान मुलांना <laughs> भरपाई द्यावी लागेल ना, हे सर्व पाडतात लहान मुलं.
हो हा हात लावू नका. आणि
बघ ना तू, सेम आहे. हे श्रीकृष्णाचे अं, गोकुळाष्टमीला वगैरे अं, हे घालतात ना मुकुट, ते आहे.
का
वाव, मूर्ती बघ किती सुंदर.
हे उचलतायत आपलं नाव.
मग मी तेच बोलली, ही मुलं पाडतात. जिज्ञा हात नाही लावायचं, ओरडतात. हे किती सुंदर आहे बघा मूर्ती, छोट्या छोट्या मूर्ती. हा
हे बघ
हा, मोर पंखाचा पंखा आहे.
हंड्रेड रुपीज.
हे बघ मस्त मूर्ती आहे. हे हर्बल हर्बल शॅम्पू, अगरबत्ती वगैरे आहेत. रीटा हर्बल शॅम्पू. इथे छोटे अत्तर आहेत. सुंदर आहेत छोट्या छोट्या मूर्ती. आणि किती सुंदर.
हे आमची जितना काय ऐकत नाही, जितना ऐकत नाही, भीती वाटते. हवा हा तर सॉलिडच आहे.
हात नाही लावायचं, फक्त बघायचं.
वा, मूर्ती एकशे एक आहे पण पण जरा आमच्या लहान मुलांमुळे जरा मला जमत नाही, खूप भीती वाटते.
हात नाही लावायचा, लांबून बघायचं, लांबून.
त्यांचा वास येत असेल ना छान पेटवल्यावर.
हे बसले ही लोक लांबून बघायचं तर माहिती आलं.
अरे हा काय प्रकार आहे? हे काय आहे?
हात नाही लावायचं ना, लांबून बघताय.
<laughs> चला चला दुसरीकडे चला. हे वाव, मस्त आहे मूर्ती यार. त्याच्याकडे लक्ष दे. हे काय आहे?
चंदन हर्बल सोप आहे. परत हे बघ हल्दीचे. वाव, हे किती क्यूट आहेत, किती क्यूट आहे.
<laughs> ए बघ बघ इकडे बघ काय चाललंय, इकडे बघ, इकडे बघ.
किती फिफ्टी रुपीजचा आहे.
ते असे काय ठेवा. चला चला बाबू.
बापरे, हिच्याकडे लक्ष ठेवायला गेली, सगळं घेते. अय्या, हे कुठून शोधून काढलं तू?
त्याच्यात होता. दाखव दाखव
बकली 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 नाहीये ती, हम्मा आहे.
दाखव. मम्मा आहे ते हम्मा बाबू. दाखव कितीला आहे?
दाखव कशी आहे, पप्पांना दाखव. त्याच्यावर असेल ना प्राइस.
हे दादा दे रे, कितीला आहे ग?
हे फाय हंड्रेड रुपीज आहे. हे हा कोण आहे?
बापरे,
छोटा भीम नाही, हनुमान.
कृष्णच आहे का नाही? तो हम्मा कितीला आहे बघ पहिली.
कोण आहे?
हम्मा ती
हम्मा. हे ठेव त्यांचं ते ओरडतात.
कितीला आहे ती?
बघूया कितीला आहे, बघू दे. दोन रुपये. ती बोलते दोन रुपयाला. नाही, दोन रुपयाला नाहीये, चल.
तर गडबड केवढी चालली बघा.
ती बोलते दोन रुपयाला आहे, घ्या बोलते.
चल ठेव बाबू, चला ठेवा ठेवा, चल ठेव ठेवा, चला बघू पुढे जाऊया. इथं ठेव. अरे पण ती नको, आपण बाहेर घेऊया. चल ठेव ना, ठेव ठेव. हा चला, चालेल आलं, चला
हे बघ तिथे अजून काय काय आहे, चल दाखवतो. चल चल चल.
चला बाहेर जाऊया. जरा बरं वाटलं. बुक्स वगैरे घ्यायचे असेल तर इथं पण अवेलेबल आहेत. मग तू असणार आहे सुजू? चल चल. हे जिनू, आता थोडा वेळ पोहणार आहे तू? हा पोहणार आहेस? पा पाण्यात उडी मारणार आहे? हा काय हा ओरडतील आपल्याला. चला हा हा चलो, आता घरी नाही जायचं, चल खायला जाऊया काहीतरी. चल बाबू. कुठे आहे? हा बदक, हवा बदक, हवा इकडे उभी राहा, उभी राहा, हवा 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 बदक. वाव, हे मस्त दिसतंय ना सूर्य हे व्हिडिओ मध्ये बघ. आता
जाऊयात आतमध्ये गार्डन मध्ये.
पुढचा काय प्लॅन?
आता आपण भूक लागली, थोडं काहीतरी खाऊया.
मग कसं वाटलं?
मस्त शांत वाटतंय,
हम्म, शांतता कुठे आहे, गर्दी बघ.
म्हणजे असं मन मन शांत होते आवाजामध्ये पण तिथे शांत वाटते.
हम्म. ना हॉटेलला आलो असतो ना तर मस्त वाटलं. आज रामनवमी पण आहे ना.
नाही, म्हणजे थोडी कमी गर्दी असते पण गर्दी असेलच, कारण आताच हे नवीनच ओपन झालंय ना, दोन महिने झाले, मग ते लोक येतात.
हो, दोन महिन्याच झाले, नंतरला मस्त वाटेल जुन्या झाल्यावर जरा छान आहे. पण स्टेशन पासून जरा लांबच आहे ना, म्हणजे हा
हा, म्हणजे वीस रुपये पर पर्सनच्या हिशोबाने
नाहीतर मग स्वतःची, पण आता पार्किंग पण झाले, त्यामुळे प्रायव्हेट गाडी आपण बाईक वगैरे घेऊन येऊ शकतो. काय नाही, आता चला, वाजलेत आता घड्याळात सहा. किती वाजले? सहा. आणि आमच्या मुलांचा अजून मुलांचा अजून खेळ नाही सं संपत आहेत पाण्यामध्ये. ही मुलगी लय पाण्यात असते. ही ही हिला इथं सोडूया आणि जाऊया.
असं नाही बोलायचं बाहेर जाऊन.
हा सॉरी, अरे म्हणजे आपण जाऊया, मग येईल लगेच. हे चल बाबू, काय करते आता? कुठे जिनू जायचं आपण? गार्डनला. तर आमची जिनू गार्डनला जाणार आहे. हे पिणार आहे ना तू? तो पिणार? जिनू तू पिणार? सर्व आम्ही आम्ही सगळे पितो. थोडा ऊस पिवा, ऊसाचा ज्यूस. हम्म जास्त का पिते?
थोडं पप्पांना पिऊ दे.
त्याचा भांडण होता, आम्ही थोडा पितो.
तू नक्की पिशील, तुला आवडतोय?
हा
हा देणार, थांब तिथे बसून पी. हा देतात ग, गार आहे बेटा, पी.
धर भांडखोर आहे.
जा त्यांचं देऊन या पैसे.
हा, एक्सॉनच्या इथून आलात, एक्सॉन काय जास्तीत जास्त अर्धा एक तासात तुमचं बघून होतं. तिकडनं आला तर डायरेक्ट सेंट्रल पार्क बाजूलाच आहे, त्याच्या अपोजिट साईडलाच आहे नेमकं. तर लहान मुलं वगैरे तुमच्याकडे असेल तर खूप छान, त्यांना मग इकडे सेंट्रल पार्कला घेऊन या. तर इकडे बघा सगळंच बघ. हो हो, तर मग चला.
हे कुठून घेतलंस? घरून आणलंयस? हा घरून घेऊन आलाय. हा तुझं कुठे जिनू? तुझं तुझं हरवलं. ही सगळं हरवते आमची जिजना. आता आम्ही चाललोय इथे गार्डन मध्ये, मुलांना थोडं खेळायचंय. खेळायचंय ना गार्डन मध्ये? हा काय काय खेळणार आहे जिनू सांग? घसरगुंडी. अजून काय खेळणार आहे? अजून झोपाळा. अरे वा,
टिडिंग टिडिंग टिंग, आओ आओ आओ. आता पुढचा ब्लॉग हा सूर्यच बनवणार आहे. ब्लॉग बनवतो आता पुढचा,
होय मराठी आपण मराठी
मराठीत बोल.
मराठीत बोल.
हे आहे garden, central park,
garden पण खूप मोठं आहे.
आम्ही पोहोचलोय मस्त. आमची जिना बघा आता, जिनाच्या उड्या बघा.
जिज्ञा खूप खुश झाली आहे, तिचा आवडता प्लेस भेटलाय इथे तिला. ते बघ ते बघ ते बघ, झोपाळा. झोपाळ्याला गर्दी असली तर
झोपाला झोपाला ना
कुठे आहे झोपायला जिनूचा? कुठे? हो पण कुठे दिसत तर नाहीये. कुठे कुठे कुठे? तिथे? बापरे, एवढं लांबच तुला दिसला. चल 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 लवकर ये, लवकर चल, लवकर ये. तुझ्या हातामध्ये काय आहे ग? काय घेतलंय खाऊ? हा, अरे वा, तुला आवडतात?
बोल. आम्ही मस्त की आता चणे शेंगदाणे खाऊ आणि सजच गारगार पाणी पितो. या भेल खावा. घाण झाले रे कपडे.
थांब थांब, त्याला पिऊ दे.
मस्त वाटतं, छान आहे आजूबाजूचं वातावरण.
त्याने घेतलं की तुला
सेंट्रल पार्क खूप मोठं आहे, माहिती असेल तुम्हाला जे कोणी आले असेल त्यांना. तर या नक्की या, मस्त आहे. एक्स ISKCON अपोजिटच आहे जवळपास. खूप मस्त वाटलं तुम्हाला. तर मग श्रुती भेल बनवते रेडीमेडवाली.
<laughs> बनवते नाहीये, <laughs> मिक्स करते.
<laughs> तर मग चला खावा या.
तुला ती सोडून आलं की रडत.
भराव जिनू इथं मम्माला. ही जिनू पैसे मोजते.
हे घे, तुला हवे ना पाणी?
हम्म. का भेटू जिनू. हम्म. राव दादा आला, घसरतच नाही. चल दुसरीकडे जाऊया आता. इकडं बघू, तिकडे लहान मुलांचा. हा, तर मित्रांनो गार्डन खूप मोठं आहे. आ, जरा लहान मुलांची जरा काळजीच घ्या, कारण आपली दोन मुलं <laughs> म्हणजे स्पेशल माझ्यावरून अनुभव आला की सोजस थोडा वेळासाठी कुठेतरी हरवला. हरवला नव्हता तो, ॲक्च्युली गार्डन बघून इकडं दुसऱ्या गेम्सकडे घसरगुंडीकडे गेलेला आणि आम्ही शोधत बसलो त्याला. तर जरा लक्षात ठेवा, कारण कसं भरपूर गर्दी आहे. ते बघा, तुम्ही बघाल चार साईडला तर गर्दीच दिसाल. तर जरा सांभाळून मुलांना आपल्या जवळ जवळपास ठेवूनच सर्व गेम खेळा, घस घसरगुंडी वगैरे.
काय ते नाही, कारण भरपूर गर्दी असल्यामुळे आमचा सोजस हरवला होता थोड्या वेळापूर्वी, लगेच भेटला. पण एक मनात भीती असते ना आई वडिलांची, तशी या घाबरली, ही खूप हलवी आहे की सोजस कुठे गेला कुठे गेला.
मला बाबा
मी बोला अगं नाही इथंच असं कुठेतरी.
एक तर म्हणजे गर्दी मोठं एवढं गार्डन आहे की काळोख पण झालाय आणि मुलं असं म्हणजे सगळे असे सेम वयाचे असल्यामुळे समजत नाही कुठे गेले. इथून इथून तिथे समोर तिथे बघा.
पाय वरती ठेव ना इथे, हो इथे, हो इथे पाय ठेव, हो इथे इथे. हम्म, ठेव ठेव, नाही पडणार तू, घोडा नाही पडत तो.
जरा उंच आहे बाबा, मला भीती वाटते. उभी हो ढकल बोलते.
हे ये मग सरक, तू सरक. अरे नाही घसरायला होत आहे ते, चिका हे झालंय काय ना, सरक ना. चल आता मोठ्यावर जाऊया मम्मा आणि तू. चल जिनू, चला. आता श्रुती त्याच्यावर जाणार आहे. खूप मोठी आहे ती, खूप मोठी नाही, नॉर्मल आहे. श्रुती आणि जिज्ञा जाणार आहे याच्यावर. थांब थांब, श्रुती येते. हा ये. हळू हळू,
आई शप्पथ, नशीब हिला नाही लागलं. तू ह्या ड्रेस सिल्क होता ना,
तुला मी आधीच आता ना बोललोय फास्ट जाते.
तिथे कंट्रोल नाही करू शकत.
मी करू का कंट्रोल?
मग जा, तुमचे कपडे बघा, माझे कपडे बघा, कपड्यावर पण
कपडा मग काय बोलतोय फास्ट येत आहे.
काहीच तू फास्ट येतो.
दोन्ही साईडला पकड ना तू.
अरे हिला एका हातात
माझा आता आता एकट्यामध्ये बघून दे कंट्रोल होतं का का असून दे ना.
माझे कपडे सिल्क आहेत, हात लावून बघा तुम्ही, त्याच्यावरून दोन मिनिटात सरकणार.
<laughs> व्हिडिओ मध्ये आले.
आले
हो. तर मित्रांनो आता आपण इकडे निघतोय गार्डनमधून. तर हे बघा माझ्या पाठीच ISKCON आणि त्याच्या अपोजिटच बरोबर सेंट्रल पार्क आहे, गार्डन आहे मोठं. तर आता इकडनं आम्ही निघू आणि कुठेतरी बघू जेवू आणि मग घरी.
बारीक आहे बारीक.
आणि आता थोडा जेवू कारण आता वाजले आहेत नऊ.
तू हात
आता कुठेतरी हॉटेलमध्ये बसू आणि जेवू आणि मग घरी जाऊ.
आणि माझा दादाचा दादाचा पप्पांचा पप्पांचा
हा कुठे? हा लेफ्ट हँड आहे. हा बरोबर
आणि तू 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 कुठल्या हाताने जेवते?
बरोबर.
तू कुठल्या हाताला नेलपेंट लावली? या या हाताला का नाही लावली? का? जेवायच्या हाताला नाही लावत? कधीच नाही लावत तू? मी लावले का
तू पण खाते?
टाळ्या वाजवते, वाजवू दे तिला, टाळ्या वाजवू दे.
हा स्टार्ट.
हा. Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you.
ये मैं हूँ, ये मेरे मम्मी पापा है, ये अभी कट केक कट कर रहे हैं.
अरे हमारी पार्टी चल रही है.
उनका बर्थडे था.
ए, घे रे.
ये लाड़ी के
घे ना, नंतर काय ना फोटो.
अरे तो फोटो काढतोय, थांब, तो बिझी आहे रे, तुझा शेड्यूल बिझी आहे, थांब ना.
शिकला रे बाबा, शिकला माझा.
आ.
अर्धी डोकी उडवली.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही घरी पोचलो आणि आत्ता म्हणजे थोडा वेळा झाला, अर्धा एक तास झाला आम्ही घरी पोचून आणि त्याच्यानंतर केक कटिंग केला. तर आजचा दिवस खूप छान गेला. आज रामनवमी होती, व्हिडिओ थोडी लेटच येईल, पण आमच्या ॲनिव्हर्सरी आज रामनवमी होती. मस्तपैकी देवाचं दर्शनही झालं आणि खूप छान छान फोटोज काढले आम्ही आणि बस पूर्ण दिवस खूप छान गेला. ॲनिव्हर्सरी खूप छान झाली. आता श्रुतीला आवडलं की नाही माहिती नाही, तर श्रुती <laughs> तुला आवडला असेल. हां, आणि एक की श्रुती मला आयफोन दिला, तर तिला मी गिफ्ट नाही दिली. तुम्ही विचार करा असाल की श्रुतीला तुम्ही तू काय दिलं, तर श्रुतीलाही पण मी गिफ्ट दिलं आहे, तिचे म्हणजे तिच्या चॉईसनेच दिलं आहे तिला. तर तेही नक्की बघा व्हिडिओमध्ये. तर तर तुम्ही असेच हसत खेळत आणि मस्त राहा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मग बाय बाय. आणि हां, तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला.
Share, like, share and subscribe.